चला, दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण बनवत आहोत शंकरपाळी मस्त. आपल्याला लेअरवाली मस्त शंकरपाळी तयार करायची आहे. त्याला छान लेअर पडतील. आणि बघा, आता रेसिपी मी घेतलेली आहे. मैदा घेतलेला आहे मी 2 वाटी, अर्धी वाटी तूप आहे, 1 वाटी साखर आहे, विलायची पावडर आहे. आणि आपल्याला ते सुरुवातीला मग मी 1 वाटी गरम पाणी करून घ्यायचं आपल्याला. त्या गरम पाणीमध्ये आपल्याला टाकायचे साखर आणि तूप टाकायचं आहे. आता गरम पाणी करून घेतलेलं आहे बघा मी. आता त्याच्यामध्ये बघा मी साखर टाकते 1 वाटी, पिठी साखर आहे आणि तूप टाकलेले आहे बघा मी. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला चमच्याने आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला मैद्यामध्ये मळून घ्यायचं आहे ते. थोडं फॅनखाली मी थोड्या वेळ ठेवलं आणि मग लगेच मळायला घेतलं गार झाल्यानंतर. आता एका ताटामध्ये मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला हे गार झालेलं ते टाकायचं आहे, साखर, तूप आणि पाण्याचं. आणि छान असं टणक मळून घ्यायचं आपल्याला, जास्त पातळ पण नाही, टणकच मळायचं. त्याच्यामुळे छान अशी खुसखुशीत होतात आपले शंकरपाळी. आणि आता मळून झालेले बघा आपलं शंकरपाळ्यासाठी. आता लाटायला घेतलेलं आहे मी. तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि कमी गॅसवर मस्त तळून घ्यायचे. खूप छान लेअर येतात शंकरपाळीला आपल्या. आणि आता चाकूने आपल्याला आजूबाजूचं कापून घ्यायचं आहे आणि चौकोन करायचा आहे. मी कटर घेतलेले, पिझ्झा कटरनेच कापते आता. छान मस्त शंकरपाळी आपल्याला बनवायची आहे मस्त. आणि एका ताटात काढून मग आपल्याला कढईमध्ये तेलामध्ये ते तळून घ्यायचे.
आता तेल तापलेलं आहे आणि आता कमी गॅस करून घेतलेला आहे मी. तेल तापवून घ्यायचं आणि कमी गॅसवर मग छान शंकरपाळी तळून घ्यायची आपल्याला. शंकरपाळी रव्याची पण होतात, पण आपण मैद्याची तयार केलेले. आता बघा तळून झालेले आपले शंकरपाळे आता काढून घ्यायचे एका ताटात. परत दुसरं पण मला लाटून घ्यायचे शंकरपाळ्याचं आणि मस्त शंकरपाळे तयार करायचे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता परत तेलात टाकलेले आपल्याला तळून घ्यायचे आहेत आपण आणि खूप छान लेअर आलेलं आहे बघा शंकरपाळीला आपल्या. बघा किती छान लेअर आलेलं आहे आणि मस्त झालेले आहे.